अर्थसंकल्पाला आम्ही गाजर दाखवलंय, हे मोदी सरकारने दाखवले. मोदी सरकारच्या सरकारने बिहार, उत्तर प्रदेश सगळ्यांना तूप दिलं, आम्हाला काय दिलं? महाराष्ट्राला शून्य. मी तर म्हणेन शून्य म्हणजे शून्य. आज जे काय उत्पन्न आहे, काय असेल, सगळ्या स्टेटपैकी सगळ्यात जास्त महाराष्ट्र स्टेट असं आहे की तिथंच जातं, मुंबईमध्ये जातं. मग महाराष्ट्राला आणि मुंबईला तुम्ही काय केलं? सगळ्यात जास्त टॅक्स मुंबईची लोक भरतात, मग तुम्ही काय दिलं महाराष्ट्राला आम्हाला? महाराष्ट्रात जे काय उद्योगधंदे किंवा काय कोणताही तुम्ही आणले, सगळे तुम्ही गुजरातला पळवले. महाराष्ट्राला काय दिलं? असाच माझ्या महाराष्ट्रावर जर अन्याय होत असेल तर एक दिवस हे सरकार आम्ही सत्तेवरनं खाली उतरू. येणाऱ्या विधानसभेला त्यांना आम्ही दाखवू आमची ताकद काय आहे ती, पवार साहेबांची ताकद काय आहे ती, या ठाणे शहरामध्ये आमचे नेते जितेंद्र आव्हाडांची ताकद काय ही दाखवायची वेळ आली आहे. त्याच्यासाठी मी आणि माझे सगळे कार्यकर्ते भर पावसात आम्ही उतरलो आणि आंदोलन घेतलं.
कालचा जो अर्थसंकल्प आलेला आहे तो एका देशाचा नसून फक्त काही राज्यांसाठी तो अर्थसंकल्प केंद्र सरकारने जाहीर केलेला आहे. महाराष्ट्र हे राज्य सगळ्यात जास्त टॅक्स केंद्र सरकारला कॉन्ट्रीब्यूट करतं, पण आपल्या राज्यासाठी जे अर्थसंकल्प निघालेला आहे ते बघून एकच मला म्हणावंसं वाटतंय की महाराष्ट्र हे राज्य नक्कीच कुठल्याही नेत्यासाठी लाडकं राज्य नाही आहे. ह्या बजेटमध्ये युवकांसाठी असो, महिलांसाठी असो, अशा कुठल्याही विशेष तरतुदी नाही आहेत. महाराष्ट्र गेले कित्येक वर्ष अन्याय सहन करतोय. इकडचे रोजगार उचलून दुसऱ्या राज्यात नेले जात आहेत आणि आता जे कालचा अर्थसंकल्प आलेला आहे त्यांनी हे प्रूव्ह झालेलं आहे की आपलं जे केंद्रात बसलेलं सरकार आहे ते नक्कीच महाराष्ट्रावर नाराज आहे आणि पदोपदी ते वेगवेगळ्या गोष्टीतनं हे दाखवून देत आहे. कालच्या अर्थसंकल्पाचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो.